महिला मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत कोसळले. नांदेड जिल्ह्याच्या आलेगाव शिवारातली घटना. तीन महिलांना काढण्यात स्थानिक नागरिकांना आलं यश. आठ महिला अजून विहिरीत असल्याची माहिती. या आठ जणांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज. हिंगोली जिल्ह्यातील गुंजया गावाचे रहिवाशी. शेतीकामासाठी नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात आले होते मजूर. विहिरीत पाणी जास्त असल्याने बचाव कार्यात अडथळा. हिंगोली जिल्ह्यातील महिला मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडला आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज गावातील या शेतकरी महिला मजूर होत्या. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मदतकार्य सुरू करत दोन महिलासह एका पुरुषाला वाचवले आहे. मात्र अद्याप ही आठ जण विहिरीत बुडाले असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली असून हिंगोली सह नांदेड पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. धक्कादायक म्हणजे या विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालेले असल्याने विहिरीमध्ये ट्रॅक्टर पूर्णपणे बुडाला. बचाव कार्य सुरू असून पाणी जास्त असल्याने बचाव कार्यात अडथळा निर्माण होत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.